सलग दोन मर्डर झाल्याची घटना अकोलेकरांच्या डोक्यातून निघून जात नाही, तोच आज परत त्याच पोलीस स्टेशन हद्दीत डबल मर्डर झाल्याने आज बुधवारची सकाळ ही रक्तरंजित सकाळ ठरली. जन्मदात्या बापाने आपली बायको आणि मुलीची हत्या केल्याने परिसरात हळहळ तर शहरात खळबळ उडाली आहे. रामदासपेठ पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या संतोषी माता मंदिराजवळ राहणाऱ्या म्हात्रे परिवारात आज हृदयाचा थरकाप उडवणारी घटना घडली. याच परिवारात उद्याचे लग्न असल्याने घरात पाहुणे आले होते. लग्नाच्या लगबगीत हा रक्तरंजित प्रकार घडल्याने घरात दुःखाचे सावट पसरले. संतोषी माता मंदिराला लागून असलेल्या घरांमधील एका घरात म्हात्रे परिवार राहत होता. याच परिवारात मनीष म्हात्रे वय अंदाजे एकोणचाळीस वर्ष हा आपली बायको लक्ष्मी वय अंदाजे तीस वर्ष व नऊ वर्षीय मुलगी माही असा हा परिवार होता. मात्र मनीष याला दारूचे व्यसन असल्याने घरात सतत वादविवाद सुरू राहायचे. याच त्रासाला कंटाळून पाच वर्षापूर्वी पत्नी लक्ष्मी ही आपल्या मुलीला घेऊन नांदेड येथे आपल्या माहेरी राहायला गेली होती, तर मुलीला शिक्षणासाठी मुंबई येथे आपल्या नातलगांकडे पाठवले होते. मात्र पंचवीस एप्रिल रोजी घरी लग्न असल्याने लक्ष्मी व माही हिला देखील बोलवण्यात आले होते. घरात लग्नाची कामे आटपून थकून भागून सगळे झोपी गेले. मात्र रात्री परत मनीष आणि लक्ष्मी यांच्यात वाद उफाळून आला होता. पाहता पाहता वाद विकोपाला गेला आणि मनीष म्हात्रे याने कुऱ्हाडीने आपल्या नऊ वर्षीय मुलीवर वार केले. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या आपल्या मुलीला पाहून तिची आई लक्ष्मी ओरडणार तोच मनीषने क्षणाचाही विलंब न करता त्याची पत्नी लक्ष्मी हिच्यावर पण वार करण्यास सुरुवात केली. या घटनेत दोघी मायलेकींचा घटनास्थळीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच रामदासपेठ पोलीस स्टेशन घटनास्थळी पोहोचले असून आरोपीला रामदासपेठ पोलिसांनी अटक केली. घटनास्थळी अकोला शहर उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी, रामदासपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक व कर्मचारी तसेच तज्ज्ञ पोहोचले होते. घडलेल्या या घटनेमध्ये पोलिसांनी आरोपी मनीष म्हात्रे यास अटक जरी केली असली तरी घडलेल्या या घटनेने परिसरात हळहळ तर शहरात खळबळ उडाली आहे.